नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
माऊली सोट, टाकळी येथील घटनेत सहभागी सर्व आरोपीवर कडक कारवाई करून तात्काळ अटक करावी. तसेच पोलीस दोषी असतील तर त्यांच्यावरही तात्काळ कारवाई करावी आणि माऊली सोट कुटुंबियाला शासनाने पंचवीस लाख रुपये अर्थसहाय्य द्यावे. अन्यथा या मागणीसाठी जय मल्हार सेना रस्त्यावरचा लढा उभा करणार असून, दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी पोलीस अधीक्षक कार्यालय, लातूर येथे भव्य निदर्शने आंदोलन करण्याचा जय मल्हार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी लातूर आणि पोलीस अधीक्षक लातूर यांना दिला आहे. यावेळी जय मल्हार सेनेचे सरसेनापती लहुजी शेवाळे व सुभाष घोडके, ज्योतिताई भाकरे, संजय केसाळे, माणिकराव आलुरे, विशाल बिराजदार, नारायण वगरे, रुक्षराज बोडके आदी उपस्थित होते.
शेवाळे साहेब, आज आपण लातूरला आलेले आहात आणि टाकळी येथे त्या कुटुंबाची भेट घेतली. तिथे काही अधिकाऱ्यांना भेटल्याचं आपल्या निवेदनावरून लक्षात येतं. काय परिस्थिती आहे किंवा पुढचं नियोजन काय आहे?
लातूर तालुक्यातील टाकळी या गावच्या माऊली सोट या मुलाला दिवसाढवळ्या प्रचंड बेदम मारहाण करून पूर्ण त्याच्या शरीराचे हाडं मोडण्याचं काम तिथल्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी केलं. त्या घटनेनंतर स्वतः पोलिसांना बोलून घेऊन आरोपींनी त्या जखमी झालेल्या माऊली सोटला अत्यंत हीन वागणूक दिली. पोलिसांनी सुद्धा दवाखान्यात नेण्याऐवजी त्याच्या आईवडिलाला सांगितलं की तुम्ही दवाखान्यात घेऊन जा, याला काही झालेलं नाही. आणि हा गुन्हा दाखल करण्यास सुद्धा पोलिसांनी बराचसा वेळ घेतला. मुलगा दुसऱ्या दिवशी शुद्धीवर असताना सुद्धा त्याचा जबाब न घेता तो बेशुद्ध झाल्यानंतर घटनेची नोंद घेतली, गुन्हा दाखल केला आणि म्हणावं तशा प्रकारची कारवाई आरोपीवर पोलिसांनी जवळजवळ महिना दीड महिना केली नाही. अत्यंत गंभीर बाब आहे. त्यामुळे मी स्वतः छत्रपती संभाजीनगरहून आज एका ठिकाणी येऊन टाकळी गावाला भेट दिली, सोर कुटुंबियांचं सांत्वन केलं, घटनेची माहिती घेतली. तर या घटनेचं गांभीर्य अत्यंत प्रचंड धक्कादायक आणि दुर्दैवी आहे. आणि त्या संदर्भामध्ये आज जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन पोलीस अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून जे पोलीस कॉन्स्टेबल घटनेच्या दिवशी त्या ठिकाणी जखमी झालेल्या माऊली सोट याला भेटायला बघायला गेले होते, त्या दोघांना निलंबित करावं आणि आय ओ आणि त्या पोलीस ठाण्याचा इन्चार्ज हा आरोपींबरोबर संगनमत केलेला असल्यामुळे केलेला असल्यामुळे त्या दोघांना त्यातून तिथून तात्काळ हटवून या घटनेची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यावी आणि वरिष्ठ पातळीवरून एक चांगला अधिकारी सक्षम त्या ठिकाणी नेमून या घटनेची सगळी चौकशी त्याच्याकडे द्यावी. आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की त्या सोट कुटुंबियांना पंचवीस लाखाची मदत शासनाच्या वतीने देण्यात यावी, अशा प्रकारची भूमिका आम्ही दोन्ही अधिकाऱ्यांकडे आम्ही सांगितलेले. आणि जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यात आणि सोट कुटुंबियाला न्याय नाही मिळाला तर येत्या चार फेब्रुवारी रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर जय मल्हार सेनेच्या वतीनं प्रचंड असे निदर्शन आंदोलन आम्ही करणार आहोत, हा इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे.